आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आबा, आज मानेगावात एक अनोखं स्वागत झालेलं आहे तुमचं. दोन जेसीबीतनं फुलांचा वर्षाव झालेला आहे आणि एकंदरीत लोकांमध्ये बसल्यानंतर तुम्हाला प्रश्नाचा भडीमार करण्यात आला, काय भावना आहे तुमची?
मग मी काय विकास कामं करायची गेली पस्तीस वर्षापासून या तालुक्याची बांधिलकी ही माझी तीन पिढ्याची आहे. कैलासवासी काकासाहेबांनी एक स्वप्न बघितलं, दुर्दैवानं त्यांना फार कालावधी मिळाला मिळाला नाही. दरम्यानच्या काळात काकींनी या सगळ्या गोष्टी हाताळल्या आणि त्याच्यानंतर गेली पस्तीस वर्षापासून या तालुक्यातल्या जनतेची सेवा करायचं माझं व्रत आहे आणि ते मी पार पाडतोय. मानेगावकरांचं कायमच माझ्या कुटुंबावर आणि आमच्यावर प्रेम आहे, तर त्यांनी त्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आज एवढं मोठं उत्स्फूर्त या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मानेगाव हा गाव भाग हा डोंगरी भाग आहे. गेली अनेक पन्नास शंभर वर्षापासून इथं माळाची जमिनी आहेत आणि लोकांची अनेक वर्षाची मागणी होती की आमच्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. टेंभूच्या योजने प्रकल्पामध्ये हे गाव नव्हतं. त्याच्यानंतर अतिशय अथक प्रयत्न करून अगदी रक्ताचं पाणी करून या डोंगरगाव, मानेगाव, हनुमंतगाव काय वंचित भाग आहे त्या भागामध्ये पाणी मिळवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याचं टेंडर आता निघालेलं आहे. काही अंशाचं पाणी थोडंसं मानेगावला यापूर्वी टेंभूचं मिळालं होतं आणि आता मानेगाव पूर्णपणानं पाण्याच्या अखत्यारीत यायचं बऱ्यापैकी काम मार्गी लागलेलं आहे. त्यामुळे गावामध्ये याही लोकांना मनापासूनचं समाधान आहे आणि त्याच्या आनंदापोटी आणि कायमच आमच्या कुटुंबावर प्रेम करणार असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी माझं स्वागत केलेलं आहे.
आता पुन्हा मानेगावातील ग्रामस्थातून एक म्हणजे तुमच्या समोर आता बोललेलं आहे की विधानसभेला तुम्हाला उभाच राहावं लागते, तर काय म्हणजे काय सांगशाल?
मी यामध्ये मी मी यामध्ये त्यांना उत्तर दिले तेच तुम्हाला देतो. आई लक्ष्मी त्यांची इच्छा पूर्ण करेल एवढंच या निमित्तानं मी सांगतो. धन्यवाद.